नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. भाग्य दिले तुम्हाला मध्ये तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे विदिशाची मस्त धमाकेदार एंट्री झाली आहे आणि यावेळेला विदिशा आपल्याला थोडीशी वेगळी दिसते. विदिशा आहे माझ्यासोबत. स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यात आधी.
Thank you, thank you so much.
खूप दिवसांनी भेटतोय. माझ्या मते विदिशा प्रत्येक ठिकाणी अशी एक धमाकेदार एंट्री घ्यायचीच असते का? सगळं मस्त सेट असतं आणि विदिशा येऊन एक छान एंट्री घेते.
अ, ते म्हणतात ना की सुरुवातीपासून जर गेलं तर तुम्ही थोडं निग्लेक्ट होऊ शकता. मध्येच मध्येच जर जाऊन पटकन असं उडी मारली की भॉ भॉक करायला आवडतं मला लोकांना. <laughs> जाऊन भॉक करायचं की लोक दचकली पाहिजेत. तर दचकवणं हा हेतू असतो इन जनरल. चांगलं दचका, वाईट दचका ते तुमच्यावर आहे. मी दच दचकवण्याचं काम करते बस. <laughs>
पण यावेळची विदिशा आम्हाला थोडी वेगळी दिसते. प्रत्येक वेळेला नि- विदिशाचं एक निगेटिव्ह कॅरेक्टर समोर आलेलं आहे. यावेळेला थोडी चुलबुलीही दिसते, फटकळ बोलणारीही आहे. पण नेमकं काय आहे? पुन्हा एकदा तो रंग दिसणार आहे थोड्या दिवसांनी का पहिल्यापासून जशी साधी भोळी विदिशा पाहायला मिळते?
ॲक्च्युली मला म्हणूनच म्हणजे हे कॅरेक्टर मी घेण्यामागचं मेन कारण हेच होतं की अ, हे खोटं नाही आहे कॅरेक्टर. म्हणजे आत्ता ती जशी आहे, बिनधास्त आहे, लोकांना तोंडावर जे काय असेल ते तोंडावर असेल, फेक नाही आहे. लोक लोक काय बोलतात त्याचा फरक नाही पडत. कोणी त्रासात असेल तर तिला बघवत नाही, ती जाऊन पटकन हेल्प करते. म्हणजे टीम लीडर आहे तर ती तिच्या टीमला वाचवते. You know boss समोर ती उघडं नाही पडू देत तिच्या टीम टीम मेंबर्सना. सो मदत करणारी आहे आणि अशी बऱ्याच छान छान तिचे क्वालिटीज आहेत. सो हे ती फक्त दाखवण्यासाठी किंवा you know ती आत्ता अशी दाखवते आणि नंतर ती वेगळी निघणार आहे असं नाही आहे. ती अशी मुळात अशीच आहे आणि खऱ्या आयुष्यात खरंच अशी माणसं असतात. माझे किती मित्रमैत्रिणी किंवा मी स्वतः बरीच एटी पर्सेंट मी तर ते कॅरेक्टर म्हणजे मीच आहे. सो ते ऐकल्यानंतरच मला असं झालं होतं की नाही यार, ये कॅरेक्टर बहुत अच्छा है, ये सच्चा कॅरेक्टर आहे, ही अशी माणसं असतात. आणि म्हणजे प्रेक्षकसुद्धा मला मेसेज तर करतच होते की आता आम्ही तुला निगेटिव्हमध्ये बघितलं आहे तर आम्हाला आवडेल तू पॉझिटिव्ह करत असतील तर. तर अगेन मला ना असं ते ते पण नाही पटत की एखादा माणूस खूप चांगला नसू शकतो कधीच. सो ते माझ्या बुद्धीला नाही पटलं ना की मग ते मग माझ्याकडनं कन्व्हिक्शन नाही आहेत. तर हे एवढं परफेक्ट कॅरेक्टर आहे ना, म्हणजे मला जे करायचं होतं त्यासाठी पण आणि मला वीस अठ्ठावीस दिवस शूटिंग करायला आवडत नाही त्यासाठी पण. <laughs> कारण म्हणजे एखादं पॉझिटिव्ह करायचं असेल तर either you have only maybe you have only one option. म्हणजे तुम्हाला इम्पॉर्टन्स पण हवा आहे, तुम्हाला पॉझिटिव्ह पण करायचं, तर एकच ऑप्शन आहे ते म्हणजे लीड. आणि मला जेन्युनली लीड करायला म्हणजे मला प्रॉब्लेम आहे, कारण असं नाही आहे की मला आवडणार नाही कधी करायला, पण अठ्ठावीस दिवस शूटिंग जरा माझ्यासाठी थोडं जास्त होऊन जाईल की जाऊ
फिरायची पण एवढी आवड आहे की तू एका ठिकाणी जास्त वेळ राहू शकत नाही.
किंवा ते पाठवणार नाहीत ना मला आठ आठ दिवस असे तीन तीन महिन्यांनी. तर हे एवढं परफेक्ट काय म्हणतो अपॉर्च्युनिटी अपॉर्च्युनिटी होती माझ्यासाठी की घे, देवाने असं दिलं की हे घे, तुझी काय काय चेकलिस्ट आहे की तुला किती दिवस काम करायचं आहे, वीस दिवस काम करायचं आहे, ओके चेक. नंतर तुझा काय पॉझिटिव्ह करायचं आहे, ओके चेक. पण तुला खूप मुळमुळीत पण नको आहे, ओके चेक. असं करून मला एक लिस्ट दिली आणि एक कॅरेक्टर तयार झालं आणि ते कॅरेक्टर म्हणजे किमया.
तर अ, मज्जा येते, खूप मज्जा येते परफॉर्म करताना.
पण किमयाची अ, एक ओळख आहे काही लॉकेट म्हणा किंवा असं किमयाची एक ओळख म्हणून काय? कारण प्रत्येक म्हणलं ना की एक निगेटिव्ह कॅरेक्टर असलं की त्याची एक वेगळी शेड असते आणि त्याच्याने माणूस ओळखला जातो की हे हे कॅरेक्टर आहे. या किमयाची नेमकी ओळख काय आहे?
किमयाची ओळख म्हणजे किमयाचा कॉन्फिडन्स आहे. म्हणजे तिचं एक वाक्य पण आहे, अं, कोणी तिच्या कॉन्फिडन्सवर डाऊट घेतला की ती म्हणते की अं, भाई आपला कॉन्फिडन्स, आपला कॉन्फिडन्स म्हणजे लाईफ टाईम वॉरंटी, आयुष्यभराची गॅरंटी. म्हणजे काय, माझ्याकडे माझ्या माझ्यावर डाऊट नाही घ्यायचा बाई, मला माहिती आहे, मला जर मी एका गोष्टीमध्ये कॉन्फिडंट आहे तर मी आहे. आणि त्याच्यात मी बोलताना वगैरे पण म्हणजे लिहिताना पण असं लिहून येतं कधी बऱ्याचदा की बस क्या यार वगैरे, तर ते आहे. आपण नॉर्मल लाईफमध्ये जसं बोलतो ना एकमेकांशी, तर तसं कॅरेक्टर ते आहे. त्यामुळे तिचा कॉन्फिडन्स ही तिची की आहे आणि जे तिच्या बोलण्यात पण येतं बऱ्याचदा. तर येस.
पण मला अ, असं थोडंसं जाणवतंय की कदाचित पुढे लव्ह ट्रायंगल होऊ शकतो का? किंवा ते म्हणतात थोड्याशा अ, तू मगासपासून बोलताना बऱ्याच एक गोष्ट हायलाईट करते म्हणजे सिच्युएशनशिप. सो तसं होईल असं कदाचित जाणवतंय, कारण एखादा माणूस घरात कमी वेळ असतो आणि जेव्हा ऑफिसमध्ये जास्त वेळ असतो तेव्हा बरंच ते कनेक्शन होतं आणि तुझा आत्ताचा स्वभाव किमयाचा आणि राजचं बघता कदाचित ते ट्युनिंग जुळेल असं वाटतंय.
मला त्याबद्दल मी जेन्युअनली मला माहिती नाही की ते आमच्या दोघांमध्ये काय होईल की नाही होईल, पण मला एवढं नक्की माहिती आहे की ही गोष्ट माझ्या कुठेतरी डोक्यात आहे. म्हणजे ती गोष्ट मी आता तो फोटो एक फोन कट शूट केला त्याच्यामुळे ती गोष्ट माझ्या डोक्यात आहे की मी स्वतःच फोन करून राजला सांगते की प्लीज ना, सगळी मुलं काय होतं ना, मी एवढी फ्रेंडली वागते तर सगळी मुलं माझ्या प्रेमात पडतात, तू नको माझ्या प्रेमात पडूस, त्याला तू मैत्रीच ठेव, मैत्री आहे आपली, मी जे काही करते ते सगळं प्युअर मैत्रीच्या भावनेने करते. लोकांना असं वाटतं की माझं त्यांच्यावर किंवा माझं मी माझं त्यांच्यावर प्रेम आहे आणि म्हणून मी कसं असं वागत होते, तर नाही, माझं जगात सगळ्या गोष्टींवर प्रेम आहे, मला सगळं आवडतं आणि त्यामुळे मी सगळ्यांशी अशीच वागते. तर तू गैरसमज नको करून घेऊ आपल्या मैत्रीला. सो हे मीच सांगितलंय पहिल्यांदा आयुष्यात मी असं कॅरेक्टर करते जिथे मी स्वतः फोन करून क्लिअर करते की बाबा असं काही नाही आहे. पण अगेन मी म्हणते ना, सिच्युएशनशिप कधी कधी म्हणतो ना, कोणीच चुकीचं नसतं, परिस्थिती चुकीची असते. तर अशी सिच्युएशन येऊ शकते पुढे किंवा येणार आहे की जिथे परिस्थिती चुकीची असणार आहे आणि त्यामुळे कोणी ना कोणी हर्ट तर नक्कीच होणार. एकतर मी होईन किंवा कावेरी होईल किंवा राज होईल, I don't know, किंवा अजून कोणीतरी होईल. पण म्हणजे कसं सांगू आता की मला एक्झॅक्टली मी मी सांगणार नाही काय आहे ते, पण येस प्रॅक्टिकली खऱ्या खऱ्या आयुष्यात जे घडतं आपल्या की कधी कधी कोणाची चूक नसते, काही गोष्टी होऊन जातात आणि त्याच्यामुळे आपला लॉस होतो, तर सेम ह्यांच्या आयुष्यात तसं घडणार आहे.
बरं, एकतर राज आणि कावेरीचं बॉन्डिंग इतकं छान आहे, ती जोडी प्रेक्षकांना खूप आवडते. सो तुझं कोणासोबत आता छान जमलंय? राजसोबत जास्त जमलंय म्हणजे अर्थात विवेकसोबत, तन्वीसोबत की निवेदिता ताई, कोणासोबत जास्त तू आल्याला कम्फर्टेबल झालीस?
कम्फर्टेबल झाले मी तन्वीसोबत. म्हणजे टू बी व्हेरी फ्रँक की I was so comfortable with Tanvi किंवा I am right now, कारण तिचं तिचं ना एक इन जनरलच म्हणजे ती लोकांना welcome करण्याची तिची पद्धतच खूप वेगळी आहे. तिच्याकडे एक तिच्या आवाजात किंवा तिच्या बोलण्यात ना एक नॅचरल वॉर्मथ आहे. तर कम्फर्टेबल जर म्हणायचं असेल तर मी तन्वीसोबत पटकन झाले. मैत्री किंवा आता मजा मस्ती जी सुरू झाली ती विवेकसोबत सुरू झाली आहे, कारण माझे त्याच्यासोबत सीन जास्त असतात, मग त्याच्याकडनं पण आणि माझ्याकडनं पण. आणि निवेदिता ताईंसोबत असं ते म्हणजे ते पहिल्यापासून रिस्पेक्टवालंच आहे यार, कारण त्यांना लहानपणापासून बघत आलो आहे. प्लस रिस्पेक्ट आणि प्रेम त्यांच्या, कारण ते म्हणजे ते जेवण आणतात प्रेमाने सगळ्यांना, आमच्यासाठी सगळ्यांसाठी आठवणीने घेऊन येतात. तर जेव्हा तुम्ही खाणं शेअर करता तेव्हा म्हणतात ना खाण्याने प्रेम वाढतं, शेअर करण्याने प्रेम वाढतं, तर तसं ते प्रेम पण वाढतंय, त्याच्यामुळे जास्त वाढतंय. आणि येस, तर मैत्री असेल तर विवेक, कम्फर्ट कम्फर्टेबल मी कोणासोबत असेल तर तन्वी, आणि प्रेम आणि रिस्पेक्ट असेल तर ताई निवेदिता ताई.
पण रूम कोणासोबत शेअर करतेस मोस्टली? तन्वीसोबतच आहे तुझी रूम शेअर की कसं?
ॲक्च्युली ना माझं आणि तन्वीचं फारसं शूट एकत्र लागत नाही, कारण आमचे लोकेशन्स पण वेगवेगळे असतात. आता कधी कधी असे दिवस येतात, म्हणजे आज असेल किंवा मध्ये एकदा लागलं होतं, तर येस आत्तापर्यंत आम्ही दोनदा तीनदा केली आहे शेअर मेकअप रूम, पण नाहीतर मग मी एकटीच असते.
पण तेव्हा अशा काही गप्पा होतात का, जनरल गप्पा किंवा म्हणतात ना एक लीड आणि एक नवीन आल्यावर ते एक थोडंसं लोकांना असं वाटतं की कदाचित तू तुम्ही होऊ शकतं किंवा काही ह्याच्यावर गप्पाही होऊ शकतात, तर तुमच्या अशा काही वेगळ्या विषयांवर गप्पा झ- होतात का?
वेगळ्या विषयांवर म्हणजे मी तिला मेन तर मी त्या दोघांनाही पहिला प्रश्न हाच विचारला होता. मी जेव्हा त्यांना भेटले तेव्हा पहिला प्रश्न मी विचारला रील का बंद केले, <laughs> कारण त्यांचे रील सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे की किती छान ते करायचे, बॉन्डिंग छान दिसायचं, मला पण आवडायचे त्यांचे रील. तर पहिला प्रश्न तिथनंच सुरुवात झाली होती माझी. आणि तन्वी आणि मी तर बडीशेपवर सध्या आम्ही हे करतोय, <laughs> वाईब करतोय, कारण आम्हाला दोघींनाही ती म्हणजे आम्ही कॉन्शियस असतो असे ब सो सीनला जायचं असेल ना तर मला पण सवय आहे की मी बडीशेप खाऊन जाते, कारण मी कॉन्शियस होते, you know आपण जर एवढ्या जवळ जाऊन बोलणार असू चुकून बॅड ब्रेथ, आणि माझ्या डोक्यात असतं नाही आहे पण ते माझ्या डोक्यात असतं कायम, आणि तिचं पण सेम आहे. सो तिच्याकडे की आणि माझ्याकडे बडीशेप असणारच किंवा नसेल तर आम्ही एकमेकींना प्रत्येक वेळेस खाताना विचारतो, you want you want. So एक तर त्याच्यावरनं, आणि दुसरं म्हणजे ट्रॅव्हलिंग, म्हणजे मी जे फिरून आले वगैरे तर तन्वी त्याच्याबद्दल विचारत असते, किंवा मी अनुष्काबद्दल, म्हणजे आमची दोघींची कॉमन फ्रेंड आहे अनुष्का पूर्वा असेल त्यांच्याबद्दल आम्ही बोलत असतो, कारण ती आणि अनुष्का पहिले रूममेट्स होते. सो असे खूप बरेच विषय आहेत, इंडस्ट्रीमधले विषय असतात किंवा कोण काय काम करतंय वगैरे. कामाबद्दल आम्ही खूप बोलतो की आपलं लेवल काय आहे किंवा आपल्याला कुठल्या लेवलला पोचायचं आहे, काय म्हणजे यश वगैरे, असं deep deep yes very deep.
Okay, पण पहिला दिवस तुझा कसा होता सेटवरचा आणि पहिला दिवस आलीस तेव्हा पहिला सीन कोणासोबत झाला? ते म्हणतात ना की पहिला दिवस आल्यावर आता बापरे काय करायचं आणि सगळी टीम नवीन असते, कॉमन सीन लागलेला, कोणा एकासोबत सीन होता, नेमकं कसं होतं?
माझा पहिला दिवस होता ना तो माझा प्रोमोचा दिवस होता, आणि प्रोमोमध्ये मी आणि विवेक आम्ही दोघंच होतो. सो माझा पहिला जो सीन होता तो पहिला को ॲक्टर जो होता तो विवेक होता, आणि जो फार कमी बोलका आहे. <laughs> म्हणजे हो, म्हणजे असं नॉर्मल जर मैत्री झाली तर तो बोलायला सुरुवात करेल, पण अ, त्याने कम्फर्टेबल केलं, नाही असं नाही. तर नॉर्मल आमचं बोलणं झालं की अच्छा तू म्हणजे गाव कुठलं काय, आणि जे जनरल इन जनरल सगळ्यांमध्ये विषय होतात ते.
पण ह्याच्या आधी भेटली नव्हतीस म्हणजे?
नाही नाही, याच्या आधी मी विवेकला कधी भेटले नव्हते, म्हणजे तसं कधी संबंध आला नव्हता ना, तर अ, त्यामुळे एवढं कधी असं ओ- भेटलो पण नव्हतो आम्ही एकमेकांना. पण मग हळूहळू हळूहळू एक इकडच्या गोष्टी तिकडच्या गोष्टी, आम्ही पॉलिटिकल गोष्टींवर खूप बोलतो मी आणि विवेक. येस, म्हणजे मला थोडंफार माहिती असते आणि जर नसली तर मला ऐकायची इच्छा असते. सो त्यांच्याशी त्याच्याशी मी त्याच्या त्या गोष्टींवर बोलते. पण पहिल्या दिवशी असं होतं की मला प्रेशर होतं की ह्यांच्यासोबत आता मी मिक्स कशी होऊ, अं, कारण आपलं you know obviously यार दोन वर्ष शो चालू आहे आणि आपण जाऊन ब्रेक नाही ना करू शकत काही गोष्टी. तर मी अशी हळूहळू स्लीक थोडी जा- जायचा प्रयत्न करत होते. पण सर मेन तर डिरेक्टर सर जे आमचे आहेत, अं, सागर सर, त्यांनी खूप हेल्प केली, त्यांनी खूप पटकन कम्फर्टेबल केलं. आणि when you are comfortable when you are acting ना, then it is all comfortable everywhere, it is comfortable everywhere. So yes, तो मोठा पार्ट होता आमच्या सागर सरांचा की त्यांनी मला कम्फर्टेबल केलं पहिल्याच दिवशी खूप. अम, आणि त्याच्यामुळे आणि सगळ्यांची बॉन्डिंग तर अम, आमचे स्पॉट दादा पण असतील, त्यांना एवढ्या कमी दिवसात माझ्या चहाच्या वेळा कळल्यात. Can you imagine? आत्ता पण मी मागितला होता चहा, नाही नव्हतं मागितलं, त्यांनी स्वतःहून आणून दिले. सो हे जे असतं ना, हे एक ॲडिशनल पॉईंट असतात कम्फर्ट, एखाद्या माणसाला कम्फर्टेबल करण्याचे किंवा यू आर welcome हे सांगण्याचे काही ॲडिशनल छोटे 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 मुद्दे असतात. तर अम, अशी सुरुवात झाली होती माझी आणि आज माझा किती वा चौदावा पंधरावा दिवस असेल आणि सगळ्यांसोबत माझं बॉन्डिंग खूप छान झालं. सो शुरू अच्छा हुआ था, इसीलिए आगे भी अच्छा जा रहा है.
सुरुवात तू म्हणालीस विवेकपासून झाली म्हणून विचारते, ऑनस्क्रीन जरी तू विवेकची बॉस असलीस, ऑफस्क्रीन कोण कोणाचं बॉस?
<laughs> ऑफ स्क्रीन मला असं वाटतं अं, तो बॉस शब्दानी बॉस आहे तो. हां, म्हणजे शब्द तो असं, म्हणजे तो एखादी मस्करी करत असेल ना तर तुला कळणार पण नाही. तो असं स्ट्रेट फेस ठेवतो आणि मग काहीतरी असं बोलणार, तो सिरियसली बोलणार की अगं नाही नाही, पण ते आता तसं म्हणजे आता अं, एक किस्सा झाला परवा जान्हवीसोबत, जान्हवी मी आणि आमचा सीन होता. तर ह्याने मला सांगितलं, सरांनी सांगितलं की ती येईल बाहेर आणि तिच्या समोर उभी राहतो असं करून. मी म्हटलं की ओके, एवढंच आहे ना. तर मी ऐकलं आणि मी फोनवर गेले. तर नंतर सर म्हणाले की आता रोलिंग, चला रोलिंग रोलिंग. तर अं, मी म्हटलं की ओके, फोन ठेवला मी. तर विवेक मला पटकन म्हणजे जायच्या आता मी एंटर करणार सीनमध्ये, तर मला मागणं हळूच बोलला, तुला माहिती आहे ना तुला पाय टाकून तिला पाडायचं आहे, मग तिकडे गेल्यावर पाय टाकायचं आहे मध्ये. तर मला झालं हे तर मी ऐकलं नाही, हे तर मला डिरेक्टर म्हणलं पण हे सांगितलं नाही सरांनी. तर ते बोलली येडी आहेस का तू, फोनमध्ये होतीस त्यामुळे तुझं लक्ष नव्हतं, त्यांनी सांगितलंय हे कर. तर सुरुवात केली, म्हणजे अगदी पहिल्या दिवशी नाही, पण आता झाले ना दहा दिवस झाले, तर तो तो पण होतोय मे बी कम्फर्टेबल खूप जास्त.
आल्या आल्या त्याने प्रँक करायला सुरुवात
<laughs> तर अं, अं, मी नशिबाने माहीत नाही यार, मी डायरेक्ट नशीब त्या सीनमध्ये केलं नाही मी, ती बिचारी पडली असती. मी तिला विचारलं जान्हवीला जाऊन, म्हटलं जान्हवी असं काय आहे का की मी तुला येऊन पाय टाकते वगैरे, मी स्क्रिप्टमध्ये नाही वाचलं. ती बोलली वेडी आहेस का, कोण बोललं? म्हटलं हा विवेक बोलतोय. तर ती म्हणाली नाही असं काही नाहीये, त्याच्यावर कधी विश्वास ठेवायचा नाही बोलते, ह्याचा लांडगा हलका होणार आहे कधीतरी. आणि तेव्हा मला कळलं, म्हटलं ब-, तू डेंजर आहेस, म्हटलं तुझ्या आता कुठल्याच गोष्टीवर मी विश्वास नाही ठेवणार. सो त्याची मस्करी सुरू झाली ऑलरेडी. पण तो बॉस त्या निमित्त म्हणजे त्या हिशोबाने मी बॉस का म्हणाले, कारण तो असं स्ट्रेट फेस आणि जेन्युअनली बोलतो का, म्हणजे सिरियस जेन्युअनली वाटतं की हा हा माणूस खरं बोलतोय.
बरं, खूप साऱ्या गप्पा आहेत, पण ऑनस्क्रीनही जेवढे दोघं छान दिसत आहेत तेवढी त्यांची दोघांची ऑफस्क्रीनही केमिस्ट्री छानच आहे. आणि माझ्या मते आता कुठेतरी ती कुणकुण लागते की कदाचित सिच्युएशनशिपसारखी वेळ येते की काय, सो ते बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. जाता जाता तुझ्या लाडक्या प्रेक्षकांसाठी काय सांगशील?
अ, मी एवढंच सांगेन की आत्तापर्यंत तुम्ही माझ्या सगळ्या भूमिकांना खूप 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 प्रेम दिलं आहेत. म्हणजे तुमचा जो हेटरेट असेल तो पण मला, मला असं वाटतं की ते प्रेमच आहे. म्हणजे मी माझी भूमिका करत होते ती तुम्हाला आवडली म्हणून तुम्हाला राग आला, तर, अ, ते पण मी प्रेमातच कन्सिडर करते. आणि, अ, जसं माझं म्हणजे आधी जे-, जेवढं प्रेम मला तुम्ही दिलं आहे, तर आता तुमच्याच रिक्वेस्टवरनं किंवा मला पण कुठेतरी आतनं वाटलं ॲक्टर म्हणून, अ, मी वेगळं काहीतरी ट्राय करायचा प्रयत्न करते आहे, वेगळं, अ, कॅरेक्टर निभवायचा प्रयत्न करते, तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करते. तर जसं कॅरेक्टर आधीच्या कॅरेक्टर्सवर तुम्ही प्रेम केलं आहे तसंच या कॅरेक्टरवर पण प्रेम करा. तुम्हाला जर आवडत नसेल असेल सगळं, म-, I am open to everything, please माझ्यापर्यंत पोचवा निरोप सगळे. अ, कमेंट्समध्ये सांगा, अ, काहीही असेल तर मी वाचणार, ऑब्व्हियसली मी तुम्हाला लिंक पाठवेलच, त्यामुळे मी कमेंट्स वाचणार आहे. तर प्लीज मला नक्की सांगा माझं काम तुम्हाला आवडतंय नाही आवडतंय, अ, काही तुम्हाला चेंजेस सांगायचे असतील, काही, काही काहीही असेल तरी I am like I, I would love to hear, कारण मी सुद्धा पहिल्यांदाच करते, सो मी सुद्धा चाचपडतेच आहे. पण माझा पूर्ण प्र-, प्रयत्न असेल तुम्हाला खुश करण्याचा, अ, जे देवाने मला थोडंसं, अ, दिलंय कला, ती तुमच्यासमोर सादर करण्याचा मी प्रयत्न करेन पुरेपूर.
तुझी आणि वर्षाची नवीन सुरुवात आहे, नवीन छान कॅरेक्टर आहे, तुला जे हवं होतं ते तुला मिळालंय. I hope असंच कंटिन्यू होईल आणि भरपूर प्रेम मिळेल तुला प्रेक्षकांचं. Thank you so much and all the very best Vidisha.
Thank you, मजा आली बोलून.
Thank you, thank you.
Thank you.